Aditya Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता त्याचे पडसाद ठाण्यामध्ये उमटताना दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांसंदर्भात त्यांनी केलेलं वक्तव्य वादात सापडलेलं आहे. आदित्यच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. ठाण्यामध्ये शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. ठाण्यामध्ये युवा सैनिक आक्रमक, आदित्यच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन यावेळी शिवसैनिकांकडून करण्यात आलंय.
आदित्य ठाकरेंनी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांबद्दल नीच हा अत्यंत खालच्या दर्जाचा शब्द वापरलेला आहे. मला वाटते की आदित्य ठाकरेंना मला एकच सांगायचं आहे, उच्च राहणी यांची उच्च राहणी आहे, पण उच्च राहणी आणि नीच विचार या पद्धतीचे Aditya Thackeray आहेत. आणि जेव्हापासून हे स्वतःला जेंटल समजतात, जेंटल समजणारे सत्ता गेल्यापासून ठार मेंटल झालेले आहेत.